दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी जे निसर्ग हॉटेल आहे बिहरी रोडला त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जे आरोपी आहेत तर त्यांनी दोराडा टाकला होता हॉटेलचे मालक जे होते वांडेकर आणि कटके यांना मारहाण केली होती मारहाणीमध्ये त्यांचे जे पाय फ्रॅक्चर झालेले आहेत आणि त्यांना गंभीर जखमा झालेले आहेत आरोपींनी मारहाण करून आतमध्ये कॅश लुटली होती त्याच्यावरून आपण सासवड पोलिस ते गुन्हा दाखल केलेला के आहे गुन्हा दाखल केल्यानंतर आपण जे आरोपी आहेत त्यांना निष्पन्न केलं दोन आरोपीची जे नाव आहेत ते आपल्याकडे आले होते पहिल्यांदा तक्रारीमध्ये आरोपींना आपण निष्पन्न करून ह्या गुन्ह्यामध्ये टोटल आपण सात आरोपी ताब्यात घेतले होते त्यातले जे दोन विधी संघाचे पालक होते त्यांना यू एन आय कोर्टामध्ये आपण हजर केलेलं आहे पाच जे आरोपी आहेत तर त्यांना अटक करण्यात आलेली आहे आरोपींना दिनांक तेवीस दोन हजार एक दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे आरोपीकडनं जे उद्यमाल आहे आरोपींनी जे काही वापरलेले वाहने असतील लाकडी दांडके असतील तर ते जप्त करण्याचं काम चालू आहे तपास हा आपला योग्य दिशेने चालू आहे आणि इथून जरी आपल्या अं भविष्य काळामध्ये अशा प्रकारचे काही गुन्हे आरोपींनी केले असतील तर आपण जनतेला आवाहन केलेले की तुम्ही इथे येऊन त्यांच्या विरोधामध्ये तक्रार गुन्हे आहेत आरोपींवर अगोदर साधारणपणे चोरीचे आणि मारामारीचे असेच गुन्हे दाखल आहेत कुठनं पकडले आरोपी जे आहेत ते पाच जे आरोपी आहेत तर ते आपण एल सी बी टीम आ, जे लातूरचे आहेत त्यांच्यामध्ये आपण लातूरला पकडले बाकीचे दोन जे आरोपी आहेत तर ते आपण आपल्या भिहरी परिसरातून अटक केलेले आहेत आता पण आरोपींवरती जे गुन्हे आहेत ते म्हणजे त्यांचं अगोदरचे जे गुन्हे आहेत त्यांचं स्वरूप कसं आहे म्हणजे <laughs> गंभीर आहे कशा एक सराईत गुन्हेगार आहे ती की नेमके कशा पद्धतीचे मोठ्या आहे आरोपींवर जुने गुन्हे आहेत ते साधारण चोरी जे गुन्हे आहेत आणि मारामारी जे गर्दी मारामारीचे गुन्हे आहेत आता त्याच्यामध्ये कोर्टामध्ये त्यांच्यावर चारशीट दाखल गेलेले आहेत जे जुने आयावर होते त्यांनी ह्या गुन्ह्याचा आपण आता तपास करतोय दोषाला पत्र लवकरात लवकर जातो आज आपण काय केलंय त्या आरोपीला त्यांचे चालत आले होते डी वाय एसपी ऑफिस पासून इथपर्यंत आज चालत आणले होते म्हणजे आमचं सरकारी वाहन आहे तर ते बंद पडलेलं तर आम्ही तपासणी आम्ही घेऊन गेलो होतो त्यांना सरकारी वाहन बंद पडलेलं होतं तर त्याच्यामुळे आम्ही त्यांना या ठिकाणी चालत येऊन आलो सर सर्व आरोपी गावातले आहेत वेगवेगळ्या गावातले आहे काय तपासा आरोपी आहे ते मुख्यतः सासवड आणि बिहुरी गावामध्ये ठिकाणचे नाही तर हे आरोपी पसर झालेले म्हणजे गुन्हा दाखल केल्यानंतर फरार झाले होते आपल्या एरियामध्ये तर आपण ते तांत्रिक तपास करून आणि ह्याची जी लातूरची एन सी टीम आहे तर त्याच्या मदतीने आपण पकडलेला आहे त्यांना